आज आपण अगदी झणझणीत असं गावरान पद्धतीने इथे पिठलं बनवून घेणार आहे. रात्रीच्या जेवणामध्ये आपल्याला हलकंसं आणि पटकन होणारं असं काहीतरी पातळ भाजी बनवायची असते. अशा वेळेस आपण भाकरीबरोबर पण खाता आलं पाहिजे, भाताबरोबर सुद्धा आपल्याला ते खाता आलं पाहिजे, असं काहीतरी आपण शोधत असतो. तर हा एकदम उत्तम पर्याय आहे. अगदी आपल्याला भाताबरोबर सुद्धा पिठलं खाता येऊ शकतं आणि भाकरीबरोबर सुद्धा. तर आजचं पिठलं कसं बनवायचं ही खास करून आपण इथे रात्रीच्या जेवणामध्ये पटकन होणारी भाजी इथे बघणार आहे. तर चला कोणत्याही वेळ न घालवता आपण आपल्या रेसिपीकडे वळूया. सगळ्यात पहिलं आपण पिठलं बनवण्यासाठी जी आपण तयारी करून घेतलेली आहे ते काय काय लागतं ते इथे मी सांगते. पिठलं बनवताना शक्यतो लसणाची फोडणी, जिरे, हिंग आणि कढीपत्ता त्यामध्ये खूप महत्त्वाचा असतो. हे घटक जर पिठल्यामध्ये नाही घातलं तर पिठलं हे पिठलं बनवल्यासारखं किंवा खाल्ल्यासारखं अजिबात वाटत नाही. लसूण मी इथे घेतलेला आहे, भरपूर ठेचून घेतलेला आहे. हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहे. आता इथे तुम्ही लसूण, हिरव्या मिरचीचा आणि जिरीचा ठेचासुद्धा बनवून यामध्ये घालू शकता. पण जर मुलं खाणारे असाल तर अगदी मिरची चिरून घातली की ती आपल्याला साईडला निवडून काढता येते, म्हणून मी इथे चिरून घेतलेली आहे. तुम्ही इथे ठेचासुद्धा करून घालू शकता. कांदा बारीक चिरून घ्यायचा, जिरी, हिंग, हळद, कढीपत्ता आणि कोथिंबीर मी इथे बारीक चिरून घेतलेली आहे. पिठलं बनवताना ना शक्यतो जसं आपल्याला जितका कांदा बारीक चिरता येईल ना तितका तो चिरून घ्यायचा, म्हणजे पिठल्यामध्ये तो व्यवस्थित मिक्स होतो आणि खाताना तो दाताखाली अजिबात येत नाही. तर इथे सगळ्यात पहिलं आपण इथे काय करणार आहे, पीठ जे आहे ते पाण्यामध्ये इथे खलून घेणार आहे, म्हणजे कांदा वगैरे परतेपर्यंत पीठ चांगलं भिजलं जातं आणि पिठामध्ये जर बारीक अशा गुटुळ्या असेल तर त्यासुद्धा चांगल्या भिजून फुटल्या जातात. तर इथे पीठ खलवताना सगळ्यात पहिले आपल्याला इथे सुरुवातीला थोडंसं पाणी घालून घ्यायचं, म्हणजे घट्ट पीठ खलवायला व्यवस्थित आपल्याला जमतं. जास्त पाणी घातलं की पीठ आपल्याला व्यवस्थित खलवता येत नाही. आणि त्यानंतर ना यामध्ये पाणी घालून घ्यायचं. पीठ आपण खलून साईडला ठेवलेलं आहे. कढईमध्ये आपण अगदी 2 पळीभर तेल घालणार आहे. इथे तेलाचा वापरसुद्धा आज आपण एकदम कमी करणार आहे. 2 छोट्याशा ज्या पळ्या असतात आपल्या नेहमी तेलामध्ये घालतो त्या इथे मी 2 घालून घेतलेल्या आहे. अर्धा चमचा जिरी आणि अर्धा चमचा मोहरी असं आपण घालून घ्यायचं. थोडीशी जिरी मोहरी तडतडली का ठेचलेला लसूण आणि हिरव्या मिरच्या इथे आपण घालून घेतलेल्या आहे. लसूण आणि हिरव्या मिरच्या तेलामध्ये आपल्याला चांगल्या परतून घ्यायच्या आहे आणि त्यानंतर ना आपल्याला यामध्ये घालायचा आहे बारीक चिरलेला कांदा आणि कढीपत्ता. कांदा आपल्याला लालसर होईपर्यंत, हलकासा असा लालसर आपल्याला होईपर्यंत तो चांगला तेलात परतून घ्यायचा.
कांदा जास्त आपल्याला इथे काळा अजिबात करायचा नाही आहे. आणि त्यानंतर ना हिंग आणि हळद आपल्याला यामध्ये घालायची. जेव्हा कधी आपण पिठलं बनवतो तेव्हा हिंगाचं सुद्धा त्यामध्ये अत्यंत महत्त्वाचं काम असतं, कारण बेसन पीठ असल्यामुळे पचायला हिंगामुळे हलकं होतं. कोथिंबीर बारीक चिरलेली तेलात घालून घ्यायची आणि त्यानंतर खलून घेतलेलं बेसन पीठ आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं. आता इथे तुम्ही किती प्रमाणात पिठलं बनवताय त्यानुसार तुम्ही इथे पाण्याचं प्रमाण जे आहे ते कमी जास्त करू शकता. आता जर तुम्हाला ते पिठलं घट्टच पाहिजे नसेल चपाती भाकरीबरोबर खाण्यासाठी तर इथे तुम्ही पाण्याचं प्रमाण जे आहे ते कमी करू शकता. आणि भाताबरोबर सुद्धा खायचं आहे, भाकरीबरोबर सुद्धा आपल्याला ते खायचं आहे, तर इथे मात्र तुम्ही पाण्याचं प्रमाण वाढवायचं आणि ते पातळ या पद्धतीने करून घ्यायचं. तर तुम्ही इथे बघू शकता जास्त घट्टही नाही, जास्त आमटीसारखं ते पातळसुद्धा नाही आहे. चांगली एक खळखळून अशी उकळी घ्यायची आपल्याला. पिठल्याला उकळी आली की त्यामध्ये वरनं अर्धा चमच्याभर आपल्याला तेल, कच्चं तेल घालून घ्यायचं. आता त्याचं कारण मी तुम्हाला का सांगते, वरनं कच्चं तेल घातलं की पिठलं चांगलं शिजलं जातं, पिठळ लागत नाही. आणि दुसरी गोष्ट, पिठल्याची चव जी असते ती खूप छान लागते. परत एकदा वरनं आपल्याला कोथिंबीर घालून घ्यायची आणि थोडा वेळ झाकण ठेवून आपल्याला पिठलं वाफेवरती चांगलं शिजून घ्यायचं. अगदी 2-3 मिनटं पिठलं पटकनी शिजलं जातं आणि त्यानंतर तुम्ही इथे बघू शकताय छान असं आपलं पिठलं इथे बनून तयार झालेलं आहे. पातळ नाही आहे जास्त, घट्टही नाही आहे, अगदी भाताबरोबर भाकरीबरोबर सहज ते खाता येतं. रात्रीच्या जेवणामध्ये अगदीच एकच भाजी आपण भाता आणि भाकरीबरोबर सुद्धा इथे पिठलं आवडीने खाऊ शकता. अशा पद्धतीने आज आपण एकदम साध्या सोप्या पद्धतीने पिठल्याची रेसिपी दाखवलेली आहे. आवडली असेल तर लाईक मात्र.